तुमच्या आमच्या डोक्यामध्ये गेले पाहिजे. या देशाला स्वातंत्र्य करून देण्यासाठी 7 लाख क्रांतिकारकांनी प्राणाची आहुती दिली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या भजनामध्ये म्हणतात की भारत के जनहितवादी सब चाहते थे आजादी, कहीं लगे हुए तो इसमें कितनों को मिली समाधी. त्याच राष्ट्रसंतांनी या देशासाठी काय केलं हा इतिहास तुमच्या आमच्या मनामध्ये असला पाहिजे. या देशामध्ये ज्यांनी इतिहास घडवला त्यांचा इतिहास कधी लिहिला गेला नाही. पण राष्ट्रसंतांची वारी आज तुमच्या आमच्या दारामध्ये आली तर सांगणं आवश्यक वाटते की 1942 ला या देशामध्ये चले जावचा नारा महात्मा गांधीजींनी दिला. Do or die, करो अथवा मरोचा नारा दिला. संपूर्ण देश पेटून उठला, जिकडे तिकडे हाहाकार सुरू झाला. करा आता मेला तरी चालेल, पण देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे. महात्मा गांधीजी दिल्लीवरून नारा दिला आणि या देशामध्ये स्वातंत्र्याची चळवळ रंगामध्ये आली. प्रत्येक तरुणाला वाटायला लागलं की या देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे, भारत मातेला गोऱ्या इंग्रजांच्या परदाशाच्या गुलामगिरीतून मुक्त करायचं आहे. प्रत्येक क्रांतिकारी देशासाठी मरायला तयार झाला. तो प्रत्येक क्रांतिकारी या भारत मातेसाठी मरायला तयार झाला. पण माझे राष्ट्रसंत सुद्धा मागे थांबले नाही. हातात खंजरी घेतली आणि या चंद्रपूर जिल्ह्यातल्या चिमूरच्या मैदानामध्ये राष्ट्रसंत उभे राहिले आणि हातात खंजरी घेऊन दुश्मनांना ठणकावून सांगला की अब काहे को धूम मचाते हो, दुखवा कर भारत सारे, आते हैं नाथ हमारे. झाड़ झड़ूले शस्त्र बनेगी, भक्त बनेगी सेना, पत्थर सारे बम बनेगी, नाव लगेगी किनारे, आते हैं नाथ हमारे. आणि या देशामध्ये चिमूरमध्ये एक स्वातंत्र्याचा महासंग्राम झाला. त्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज थोर स्वातंत्र्य सैनिक होते, थोर क्रांतिकारी होते. ते तुमच्या आमच्या प्रत्येकांच्या हृदयामध्ये त्यांचं स्थान लक्षात असलं पाहिजे. त्या राष्ट्रसंतांची ही वारी तुमच्या आमच्या दारापर्यंत पोहोच.